अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक एप्रिलपासूनचे बँकेचे सात नियम बदलले, पहा नवीन नियम दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. एक एप्रिल दोन हजार पंचवीस हा दिवस भारतीय बँकिंग क्षेत्रात मोठ्या बदलाचा साक्षीदार ठरणार आहे. Reserve bank of India R B आयने अनेक नियम नवीन नियम मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहे, जी देशभरातील सर्व बँकांना पाळावी लागणार आहेत. या बदलांचा उद्देश डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देणे, बँक फसवणूक रोखणे आणि वित्तीय प्रणालीत अधिक पारदर्शकता आणणे हा आहे. परंतु ह्या नवीन नियमाचा थेट परिणाम सामान्य माणसाच्या खिशावर होणार आहे. ह्या लेखात आपण ह्या सर्व बदलाबद्दल माहिती घेऊया. ए टी एम व्यवहारातील मर्यादा आणि शुल्क. आर बी आयच्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार ए टी एममधून पैसे काढण्याच्या नियमामध्ये मोठे बदल होणार आहेत. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तुम्ही तुमच्या बँकेच्या ए टी एममधून दरमहा पाच व्यवहार मोफत करू शकाल. ह्या मर्यादेनंतर प्रत्येक व्यवहारासाठी पंधरा ते वीस रुपये शुल्क आकारले जाईल. असे तर दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून फक्त तीन व्यवहारच मोफत असतील आणि त्यानंतर वीस ते पंचवीस प्र रुपये प्रति व्यवहार शुल्क लागू होईल. मेट्रो शहरामध्ये ही मर्यादा अधिक कडक असेल. मुंबई, दिल्ली, चेन्नई, कोलकाता, बंगळुरू आणि हैदराबाद सारख्या मोठ्या शहरामध्ये दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून फक्त दोन मोफत व्यवहारच अनुमत असतील. अशा क्षेत्रामध्ये तिसऱ्या व्यवहारापासून पंचवीस रुपये प्रति व्यवहार शुल्क लागू होईल. या नवीन शुल्काचा उद्देश नागरिकांना डिजिटल पेमेंट्स वापरण्यासाठी प्रोत्साहित करणे आहे. बचत खात्यातील किमान शुल् शिल्लक. आता सर्व बँक ग्राहकांना त्यांच्या बचत खात्यातील एक निश्चित किमान शिल्लक ठेवावी लागेल. ही रक्कम बँक आणि शहरानुसार बदलू शकते. सामान्यतः मेट्रो शहरामध्ये ही रक्कम पाच हजार ते दहा हजार रुपये असेल, तर ग्रामीण भागात एक हजार ते तीन हजार रुपये असू शकते. जरी तुम्ही निर्धारित किमान शिल्लक ठेवला नाही तर तुम्हाला दरमहा दंड भरावा लागेल. हा दंड किमान शिल्लकेच्या अभावाच्या प्रमाणात वाढ वाढत जातो. उदाहरणार्थ, जर आवश्यक किमान शिल्लक पाच हजार रुपये असेल तर खात्यात फक्त चार हजार रुपये असतील तर शंभर रुपये दंड आकारला जाऊ शकतो. परंतु जर खात्यात फक्त दोन हजार रुपये प्र असतील तर दंड तीनशे रुपयेपर्यंत वाढू शकतो. विशेष म्हणजे वरिष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि दिव्यांगासाठी काही सवलती उपलब्ध असू शकतात. त्यांच्यासाठी किमान शिल्लकेच्या मर्यादा कमी असेल किंवा काही बँकेमध्ये पूर्णपणे माफ केली जाऊ शकते. Positive pay system P P S आणि उच्च मूल्य चेक फसवणूक रोखण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने positive pay system P P S बंधनकारक केली आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त रकमेचा चेक देताना तुम्हाला चेक नंबर, तारीख, रक्कम आणि प्राप्तकर्त्यांचे नाव यासारखी माहिती तुमच्या बँकेला आगाऊ द्यावी लागेल.
ही माहिती तुम्ही mobile banking app, internet banking किंवा बँक शाखेत भेट देऊन प्रदान करू शकतात. तुम्ही प्रदान केलेली माहिती चेक क्लिअरिंग प्रक्रियेदरम्यान तपासली जाईल. जर चेक सादर केले गेले आणि त्यात काही विसंगती आढळली तर पैसे देणे थांबवले आहे. तुम्हाला सूचित केले जाईल की मुदत ठेवी आणि व्याजदर बदल. बँकिंग क्षेत्रात होणाऱ्या ह्या बदलासोबतच अनेक प्रमुख बँकांनी मुदत ठेवी आणि बचत खात्यावरील व्याजदरही बदलले आहेत. State Bank of India, H D F C Bank, Punjab National Bank आणि सिंध बँक ह्यासारख्या मोठ्या बँकांनी त्यांच्या व्याजदराची सुधारणा केली आहे. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत मुदत ठेवीवरील व्याजदर सात टक्के तर सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के दरम्यान अपेक्षित आहेत. वरिष्ठ नागरिकांना झिरो पॉईंट पन्नास टक्के अतिरिक्त व्याज मिळू शकते. नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला अनेक बँका विशेष एफ डी योजना देखील सुरू करत आहे, ज्या मर्यादित कालावधीसाठी उच्च व व्याजदर देतील. बचत खात्यावरील व्याजदर तीन टक्के ते चार पॉईंट पन्नास टक्के दरम्यान असतील, ज्या खात्यांच्या प्रकारे आणि शुल्कावर अवलंबून असतील. विशेष उच्च मूल्य बचत खात्यासाठी अधिक व्याजदर मिळू शकतात. क्रेडिट कार्ड नियमामध्ये बदल. क्रेडिट कार्ड क्षेत्रातही अनेक महत्त्वपूर्ण बदल होत आहेत. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अनेक बँका आणि कार्ड जारी करते यांच्या रिवॉर्ड प्रोग्रामची पुनर्रचना करत आहे. S B I Simply Click card C Swiggy rewards आता फाईव्ह एक्स मर्या पर्यंत मर्यादित असतील. याआधी ते असीमित असत होते. एअर इंडिया सिग्नेचर कार्ड विमान प्रवासासाठी मिळणारे पॉईंट्स तीसवरून दहापर्यंत कमी केले गेले आहेत. I D F C First Club Vistara milestone benefit एक एप्रिलपासून बंद केला जाईल. या बदलासोबत क्रेडिट कार्डची वार्षिक शुल शुल्क देखील वाढवले जात आहे. कमी व्यापार करणाऱ्या ग्राहकांना वार्षिक शुल्क माफीचे फायदे कमी असतील. बँका आता वार्षिक शुल्का माफीसाठी उच्च मर्या खर्चाची मर्यादा ठेवत आहेत. यू पी आय आणि digital payments. Unified pay payment interface U P I वापरकर्त्यांसाठी महत्त्वपूर्ण बदल म्हणजे निष्क्रिय यू पी आय खात्याचे डी ॲक्टिव्हेशन. जर तुमचे यू पी आय खाते सहा महिन्यापेक्षा जास्त काळ निष्क्रिय असेल तर बँक एक एप्रिलपासून ते स्वयंचलितपणे डिॲक्टिव्हेट करतील. सेवा पुन्हा सुरू करण्यासाठी तुम्हाला बँकेशी संपर्क साधावा लागेल. तसेच National Payments Corporation of India N P C आयने U P I व्यवहारावर दररोज पंचवीस व्यवहाराची मर्यादा ठेवली आहे. यापैकी दहा आर्थिक व्यवहार पैसे पाठवणे आणि पंधरा गैर आर्थिक व्यवहार बॅलेन्स चेक करणे, स्टेटमेंट पाहणे असू शकतात. उच्च मूल्य व्यवहारासाठी अतिरिक्त सुरक्षा उपाय लागू केले जात आहेत. डिजिटल बँकिंग आणि सायबर प सुरक्षा. वाढत्या डिजिटल व्यवहारांच्या संख्येसोबत सायबर सुरक्षेचे महत्त्व देखील वाढले आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सर्व बँकांसाठी नवीन सायबर सुरक्षा नियम जारी केले आहेत. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून बँकांना दर तीन महिन्यांनी मल्टी फॅक्टर authentication M F A update करावे लागेल. ग्राहकांना त्यांच्या डिजिटल व्यवहारावर रिअल टाईम अलर्ट्स पाठवावे लागतील. सर्व उच्च मूल्य व्यवहारासाठी अतिरिक्त सत्यापन स्तर लागू करावे लागेल. ग्राहकांना नियमित सायबर सुरक्षा ट्रेनिंग आणि जागरूकता कार्यक्रम प्रदान करावे लागतील. ह्या नियमाचा उद्देश ऑनलाईन फसवणूक आणि सायबर गुन्हे रोखणे आहे, जे भारतात वेगाने वाढत आहे. ह्या बदलांचा गैर ग्राहकावर काय परिणाम होईल? एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून होणाऱ्या ह्या नवीन नियमाचा सामान्य नागरिकावर मिश्र परिणाम होणार आहे. फायदे: वाढीव सायबर सुरक्षेमुळे डिजिटल व्यवहारामध्ये अधिक विश्वास. पॉझिटिव्ह पे सिस्टीममुळे चेक चे फसवणूक प्रमाण कमी होईल. बँकिंग प्रणालीत अधिक पारदर्शकता. तोटे: ए टी एम व्यवहारासाठी अतिरिक्त शुल्क, बचत खात्यात किमान शिल्लक ठेवण्यासाठी प्रेशर, क्रेडिट कार्ड रिवॉर्ड्स आणि बेनिफिट्समध्ये कमी, डिजिटल व्यवहारामध्ये वरील मर्यादा. उपाय आणि शिफारसी. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणाऱ्या या नवीन नियमाच्या प्रभावांना सामोरे जाण्यासाठी काही नवीन महत्त्वपूर्ण शिफारसी. एक, डिजिटल पेमेंट का वापरा. ए टी एम व्यवहार शुल्क वा वाचवण्यासाठी यू पी आय, भीम आणि इतर डिजिटल पेमेंट वा पद्धती वापरा. बचत खात्यात पुरेसे पैसे ठेवा. दंड टाळण्यासाठी तुमच्या बचत खात्यात नेहमी किमान आवश्यक शिल्लक ठेवा. नियमित तपासणी करा. नियमित बॅलन्स चेक करा आणि तुमच्या क्रेडिट व्यवहारावर लक्ष ठेवा. सक्रिय राहा. तुमचे यू पी आय खाते सक्रिय ठेवण्यासाठी किमान महिन्यातून एकदा व्यवहार करा. विशेष योजनाचा लाभ घ्या. बँकांनी सुरू केलेल्या विशेष मुदत ठेवी योजनाचा फायदा घ्या. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणारे बँकिंग क्षेत्रातही हे नवीन नियम आणि बदल भारतीय आर्थिक प्रणालीला अधिक सुरक्षित आणि डिजिटल सक्षम बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या बदलांचा परिणाम सामान्य नागरिकावर होणार असला तरी योग्य नियोजन आणि जागरूकतेने आपण ह्या बदलांना अनुकूल करू शकतो आणि त्यांचा फायदा घेऊ शकतो. सर्व नागरिकांना ह्या बदलाबद्दल माहिती घ्यावी आणि आवश्यक तयारी करावी, जेणेकरून एक एप्रिलनंतर त्यांना त्यांचा बँकिंग अनुभवही सुरक्षित सुरळीत राहील.